ठीक आहे, सकाळी उठलं की असं पाहिजे आहे का नाही? होय, सकाळी उठलं की असं पाहिजे. इकडे बस, काय इकडे बस, पकड कुठे?
अगं मी वीस बघते.
काय काय
विहित व्हिडिओ, विहित व्हिडिओ बघते ग.
V V V B T S.
Jump आहे जंप.
कुणाचा व्हिडिओ बघतोय?
V
म्हणजे काय असतं?
माणसं का?
हाय ते बी टी एस आहे.
बी टी एस आहेत.
ब्रिटिश
B T S
B T S.
कोण?
B T S.
B T S B T S B T S.
एक एक जणांना बोला. गोळ्या खाल्ल्या का?
ए थांब थांब, ए थांब,
आता जेवते झालं
मलम
हिला कळण. ए काय
लावला का?
कवळ्या उन्हाला बसली होती का?
हिला कळण.
हा.
तू बी म्हण आणि ही टी म्हणन आणि मी एस म्हणन.
तू काय माझी येते.
ए तू तर पहाट वा पहाटपासन मोबाईल बघतोय
अगं मग होम थिएटर चालू होता तर याने टीव्ही लावली.
म्हणून म्हणलं. आणि मोठा झाल्यावर काय बनणार आहेस?
साहेब है ना?
होय, साहेब बनायचं आहे. साहेब चिट्ट्या फडायला. आता लय तुला ते मोठं लांबलच गाणं आहे, तुला म्हणून दाखवलं.
हा मला येते की कोंबडा कुकू करतोय.
सर तिकडे बस. आणि ही काय होणार आहे मोठी झाल्यावर?
मॅडम.
मॅडम.
ए
ए काय ए मी आयो कशाला मला नाही आवडत.
मी तर म्हणलं पोलीस भरती करावं तुला. का
मी साहेबच म्हणत नाही.
तू साहेब बन. चिट्ट्या फडायला.
नको, मी
चिट्ट्या
चिट्ट्या
आपला आर्मीत जातो.
कशाला
राहू द्या कशाला बे.
मला आर्मीत जाऊ दे, आर्मीत जाऊ दे.
काय
सुकन मरून तर मी गोळा खाऊन
सुकाने नाही म्हणत तिथं. अजून चार पाच वर्ष ट्रेनिंग घ्यायची, नंतर तिथं बॉर्डरवर जायचं.
आर्मीत जायचंय मोबाईल बघून पहाटपास ना त्याला अभ्यास करायला लागतंय, स्ट्रॉंग व्हायला लागतंय.
अभ्यास नाही त्याला पळायला लागतं. मोठी पोरं कशी पळतात त्यांच्याबरोबर जायला काय होतं.
बघ काळ थोबा काळ भंगार आहे.
वजन कमी करायसाठी पळतात ना.
असू दे की तुला काय करायचंय, तुला काय करायचं? तुझं कुठं कापसावानी पांढरं शेपट आहे? तू तर वक्ता झरा आहे, तुझ्यापेक्षा देखणी तर काय आहे? काय तिथं बस ग, कोण देखणं आहे आपण सगळ्यांना विचारू.
माझ्या
राहू दे तोंड पुसायचं सारखं. असं बस असं बस. ह्यात सगळ्यात सुंदर कोण दिसतंय या? इकडं सर. हा बघा, ही काव्य आहे आणि ही सन्या आहे. दादीच नको माकडावाने दिसायला लागलाय. आणि हा काय छकुले. सगळ्यात चांगलं कोण दिसतंय सांगा बरं?
मी
मी
तुम्ही दिसता ना, तुम्ही फक्त मी मी म्हणताय.
हा
हा मी मी तर कापसावर गुडगुडीत दिसतोय.
हाय गुडगुडीत. हा
हा
काय कापसावानी.
कापूस जरा डांबरात भरलाय का?
हम्म.
मला बी तसंच वाटतंय, कापूस जरा काज काजळी पुसली वाटतं त्यानं.
हम्म. काय असं फसफसलेलं मग पुसलं कापसाने.
काय झालं साहेब? साहेब बनायचं आहे. दप्तर रोख नवीन आणलेलं कुठं अडकवलं या? नुसतं ह्यांना हे आणा ते आणा. मी म्हणलं पहाटे उठून अभ्यास करत असताना की लगेच बापाचा उठून मोबाईल बघत बसले ते.
अरे मला मी सकाळ उठल्या उठल्या तर तुम्हाला औषध लावायला पाठवलं, मलम लावायला. मग तिथनं आल्या मी भांडी घासली, मग मी काय आंघोळ केली, मग टीव्ही बघितली.
आता काय करते? का केली आंघोळ?
आणि ह्या बघा, ही ही तर सगळ्यात मोठी आहे बघा,
पारशीच आहे अजून.
पारुशीच आहे अजून.
असंच का मग दिसते का पारशी असले वाटते का?
मग
कोण म्हणतंय तुला? मला तर असं वाटायला लागलं की
दहा महिने आंघोळ केली नाही.
बर.
नाही, मला तर वाटायला लागलं इकडं ऐश्वर्याची पोरगी ठेवावी, नटाफटा करून इकडं तुला एकटीला ठेवावं. ती ऐश्वर्याची पोरगी सुद्धा फेल होईल.
मग
तू त्या ई टी एसचा अभ्यास करून घे, नाही तर सध्या तुला शाळेतच पाठवायची नाही बघ.
अगं झाला नाही केसचा.
नाहीतर आलाय माझा नवरा, जाईन माझ्या नवऱ्यासंग पुण्याला आणि राहा मग तुमचं तुम्ही तिघं बहीण भावंड हिथंच.
वाचत बिचत बसत नाही. मी जाईन माझ्या बापाबर.
आम्ही पण जाणार आमच्या बापा सोबत.
जा चोरट्या चोरट्याला सांगते याला घेऊन जावा.
मी म्हणत होते लिहिलं बाबा मला सुखीने राहायचंय.
तू जाणार तुमच्या बापासोबत?
हम्म. मी जातो माझ्या माझ्या बापा सोबत. हाय तिकडे शाळा आहे.
तुम होय, तुम्ही घेऊन जाणार आहे का सण्याला? ए मी चालली माझ्या माझ्या नवऱ्यासोबत, तुम्ही नाही यायचं.
आम्ही चाललो आमच्या आमच्या बापासोबत. तुझं काय ग मध्ये?
हा का इथं का खाल्लं पिल्लं सगळ्यांना,
सगळ्यांनी कुठे खाल्ले ग? आज ह्या दोघींचं झालंच नाही खाऊन.
खाऊन पिऊन तिकडे गेलाच की जिरवायला, उलता पालता झालाच.
अगं तुला ना म्हणलं, हल्ला म्हणलंय की आज झालं झालं.
छकुल्या मोबाईल ठेव.
तू त्या दिवशी मारलेला का नाही तिला मोबाईल मुळे?
मारलं होतं का नाही?
तरी बी घेती या.
तरी भानात आहे का ती? वाटतं एवढ्या मोठ्या झाल्या तर लोकांच्या घरी जायच्यात बाया, कशाला माराव ह्यांना काय म्हणावं, पण ऐकतच नाही त्या.
लय धुवाल्याला खचा खचा साबणावणी.
आणि
तांब्या दे गं मला माझं
काय म्हणला,
लय धुवाल्याला खचा खचा साबणावणी हाणला.
पाणी.
साब नावाने नाही धुवायचं,
हं?
ए मला नव्हतं हाणला हाणला नाही म्हणायचं, हिला म्हणते.
बाय
मला नव्हतं धुलं.
साब नावाने नव्हतं हाणलं तिला.
तुला बी म्हणलेलं.
तो काय म्हणतोय, खसा खसा हाणलं होतं ह्यांना साब नावाने.
मला नाही दुखतंय.
साबणानं साबण साबणानं कपडे कसे धुत्यात तसे धुतले होते.
मला नव्हतं ना हाणलं मोबाईल मुळे.
काय?
साबणानं कपडे कसे धुत्यात,
मोबाईल नव्हतं भांडण.
हं.
सपा सपा गोदड्या कशा आपटत्यात.
हा तस तस झालेलं कमेंट टाकते कुणाला.
हो, तरी बी डबल तीच.
हाय का हिचं लक्ष?
बंद करत होते.
आणि कशी व्हायची मास्तरीन? शाळेत गेल्यावर मास्तरीन झाल्यावर शाळेत पो- लेकरांना मोबाईल शिकवणार आहेच का? देऊन टाकते बापाचा मोबाईल. दे लवकर लवकर दे.
बाबा, फोन धरा.
दे इकडं माझ्या हातात, मी देते.
बघ इकडं मी देते.
अ, कारभारी मम्मा,
हे.
देते की.
मन की चांगला अ, कारभारी घ्या.
तू तर लय हायच रे कळीचा नारद मुनी.